नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी व अधिकारी मित्र. बंधूंनो, आज 6 डिसेंबर 2024 भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महानिर्वाण दिन. त्यामुळे आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना माझं शतशः वंदन. मित्रांनो, मी गेल्या मंगळवारी जो व्हिडिओ प्रसारित केला तो व्हिडिओ क्रमांक 442 आणि त्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगितलं आहे की कर्मचारी व अधिकारी मित्र हा चॅनल कसा उपयुक्त आहे आणि त्यावरची माहिती कशी मिळेल. हा व्हिडिओ चॅनल पाहणाऱ्यांना प्रत्येकाने तो आवर्जून मी आपल्याला सांगतो की तो व्हिडिओ जरूर पहा मित्रांनो. आणि मी नेहमी सांगतो की आपल्याला कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलवर कुठलाही व्हिडिओ पाहण्यात जायचं असेल तर इथे मी जी लिंक लिहिलेली आहे, link for the channel @karmacharimitra1453, ही लिंकवर जाऊनच कर्मचारी मित्र ह्या चॅनल पाहायला आणि त्या चॅनलवरील कुठलाही व्हिडिओ पहा. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओद्वारे मी आपण विचारलेल्या 12 प्रश्नांना उत्तर देणार आहे. प्रश्नाला उत्तर देण्याकरिता आणखीन एक दोन गोष्टी सांगायच्या आहेत. एक तर अनेक जे चॅनल पाहतात, व्हिडिओ पाहतात, त्या व्हिडिओवर त्यांच्या कॉमेंटमध्येच तो प्रश्न विचारतात. मी मागे देखील आपल्याला सांगितलं की शक्यतो प्रश्न हा ईमेलद्वारे पाठवा, कारण ईमेल मी आपल्याला सांगितलं आहे, ईमेल आहे karmacharimitra@gmail.com. त्या मेलवर आपल्याला आपला प्रश्न सविस्तर पाठवता येईल आणि मला देखील त्या प्रश्नात समजून त्याचं उत्तर देता येऊ शकेल. आणि छोटे वगैरे जर प्रश्न असतील तर मी आपल्याला सांगितलं आहे की दर सोमवारी मी यशदामध्ये उपलब्ध असतो आणि सकाळी 10:30 ते 11:30 या दरम्यान कोणीही माझ्या दूरध्वनी क्रमांकावर तिथे फोन करा आणि आपला जो काय प्रश्न असेल सांगा किंवा आपली शंका असेल सांगा. आणि तिथला दूरध्वनी क्रमांक आहे 020 25608198. पुन्हा सांगतो, दूरध्वनी क्रमांक आहे 020 25608198. आपण कृपया हा दूरध्वनी क्रमांक नोंद करून घ्या आणि प्रश्न असेल तर सोमवारी सकाळी 10:30 ते 11:30 दरम्यान या दूरध्वनीवर फोन करा. चला, प्रश्नाचे उत्तर देण्यास सुरुवात करतो. हा पहिला प्रश्न आहे की हा ठाणे महानगरपालिकेमध्ये कर्मचारी होते, 11 ऑगस्ट 2003ला लागले आणि 1/6/2004ला अपघातात मृत्यू पावले. त्यांची सेवा फक्त एकूण 10 महिने झाली होती. ते अविवाहित होते. आता या प्रश्न त्यांनी विचारला आहे त्यांची त्या ज्या अविवाहित कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला त्यांच्या बहिणीला किंवा आईला पेन्शन मिळेल का? तर मी आपल्याला सांगेन की आपल्याला जे राहुल यांची जी त्यांची सेवा फक्त 10 महिने झाली होती आणि 10 वर्ष झाल्याशिवाय निवृत्तीवेतन मिळत नाही, त्यामुळे त्यांना निवृत्तीवेतन मिळत नाही, त्यामुळे साहजिकच अविवाहित बहिणीला किंवा आईलाही पेन्शन मिळणार नाही. पण त्यांना डेथ ग्रॅच्युइटी मिळाली असेल, त्यांचा जो पगार होता त्याच्यापेक्षा डबल असं त्यांना डेथ ग्रॅच्युइटी जी म्हणतात ते त्यांना मिळालं असेल. चला प्रश्न क्रमांक 2, यांचं म्हणणं आहे की निलंबन चालू असताना FIR दाखल होऊ शकतो का आणि तसेच बडतर्फीची शिक्षा होऊ शकते का? कर्मचारी निलंबन हा का केला जातो? फौजदारी कारवाई होणं प्रलंबित असेल, गुन्हा झाला असेल आणि किंवा डिपार्टमेंटल इन्क्वायरी करतात त्यांना पण. मग आता अशा वेळी जर कर्मचारी जर निलंबनाखाली असेल तर FIR हा दाखल होऊ शकतो का? जरूर दाखल होऊ शकतो. कर्मचारी सेवेत असो, निलंबनाखाली असतो, त्याच्याकडून जर काही गुन्हा झाला, गंभीर स्वरूपाचा गुन्हा झाला तर त्याच्याविरुद्ध FIR दाखल होऊ शकते. त्याचबरोबर यांचं म्हणणं आहे की निलंबनाखाली असताना बडतर्फीचा शिक्षा होऊ शकते का? बडतर्फीची शिक्षाही देखील होऊ शकते. अर्थात बडतर्फीची शिक्षा देण्यापूर्वी डिपार्टमेंटल इन्क्वायरी, विभागीय चौकशी पूर्ण करावी लागेल. कर्मचाऱ्याला त्याचं म्हणणं मांडण्याची संधी दिली जाईल आणि मगच गंभीर स्वरूपाची गैरवर्तणूक असेल तर त्याला विभागीय चौकशी केल्यानंतर बडतर्फीची शिक्षा होऊ शकते. तसंच त्याच्याविरुद्ध जर निलंबित असताना त्याच्याविरुद्ध फौजदारी गुन्हा झाला आणि फौजदारी गुन्हा सिद्ध झाला आणि त्याला जर शिक्षा झाली तर त्या शिक्षेचा आदेश लक्षात घेऊन कर्मचाऱ्याला फक्त एकदा नोटीस देऊन त्याला बडतर्फ केलं जाऊ शकतं. चला प्रश्न क्रमांक 3, या प्रश्नकर्त्यांचे कर्मचारी आहेत, या तलाठी म्हणून काम करतात. 13/6/2014पासून त्या काम करतात. 20/4/2023पासून त्यांना ACB प्रकरणामध्ये निलंबित करण्यात आलं आणि मग 31/10/2024ला म्हणजे 1.5 वर्षांनी त्यांची सेवेत त्यांची पुनर्स्थापना करण्यात आली. आता त्यांचे 2-3 प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे की रजेवर असताना निलंबित करता येतं का? कारण त्यांचं म्हणणं होतं अटकपूर्व जामीन त्यांनी घेतला होता. आता जर अटकपूर्व जामीन जरी घेतला असला ती रजा अनधिकृत होती का, का अधिकृत रजा होती आपण असता तर? आणि रजा आहे आणि म्हणून मी त्या सांगतो की शक्यतो अशा प्रकरणामध्ये वस्तुस्थिती पाठवून सक्षम अधिकारी की जो निलंबन केलं असतं त्याची अंमलबजावणी कर्मचारी सेवेत आल्यानंतर करावा असा आदेश देऊ शकतात. पण आपल्या प्रकरणामध्ये तर आता काय निलंबन होऊन गेलं ना, आपली पुनर्स्थापना झाली आहे, त्यामुळे आता काही तसा प्रश्न नाही. आता त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्याविरुद्ध आता FIR दाखल झालेला आहे, पण त्याच्यात अजून चार्जशीट दिलेलं नाही. पण त्यांचं म्हणणं आहे की DE pending आहे आणि DEमध्ये चौकशी देखील पूर्ण झालेली आहे आणि चौकशी अहवाल बाकी आहे, पण चौकशी अधिकारी काहीतरी आजारी पडल्यामुळे चौकशी अहवाल देणं बाकी आहे. आता त्यांचं म्हणणं की DE pending आहे म्हणून पदोन्नती समिती अजून त्यांची पदोन्नती होत नाही. हे अगदी खरं आहे की जर एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध फौजदारी प्रकरण किंवा शिस्तभंगविषयक प्रकरण प्रलंबित असेल तर त्याच्या पदोन्नती समिती काय करते, त्याचे गोपनीय अहवाल पासून तो कर्मचारी पदोन्नतीसाठी पात्र आहे किंवा नाही याचा जे निष्कर्ष असते ते सील्ड कव्हरमध्ये ठेवतात. आपल्याविरुद्ध DE pending आहे आणि त्यामुळे आपल्या पदोन्नती इतक्यात आपली होणार नाही. पदोन्नती समितीची झाली बैठक झाली असेल तर आपण पात्र आहात का याचे निष्कर्ष सील्ड कव्हरमध्येच ठेवले झाले असतील. आता आपलं खरं नाही की आपल्यापेक्षा ज्युनियर लोक प्रमोट झालेले असतील, व शक्य आहे, पण आपल्याविरुद्ध ही पेंडिंग चौकशी आहे, विभागीय चौकशी पेंडिंग आहे, क्रिमिनल केस पेंडिंग आहे आणि म्हणून पण जर क्रिमिनल केस जरी पेंडिंग असली तर तिथे जर चार्जशीट आपल्याला दिलं गेलं नसेल तर त्या कारणावरून सील्ड कव्हरमध्ये प्रोसिजर तुमचं प्रकरण ठेवता येणार नाही. आणि याच्याकरता म्हणून मी सांगितलं, पण DE अजून पेंडिंग असल्यामुळे आपल्याला इतक्यात पदोन्नती मिळणार नाही. पण आपल्याला यानिमित्त मी सांगेन की शासनाने या संदर्भामध्ये म्हणजे विभागीय चौकशी किंवा फौजदारी प्रकरण प्रलंबित असताना पदोन्नती देताना काय कार्यपद्धती अवलंबावी यासंबंधीचे शासन निर्णय 15/12/2017 आणि 30 ऑगस्ट 2018चे शासन निर्णय दिलेले आहेत. आता हे दोन्ही जे शासन निर्णय आहेत ते मी शासन निर्णय जर आपण कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर आपण व्हिडिओ क्रमांक 52 पहा. सबस्क्राईब केलं नसेल तरी आपल्याला व्हिडिओ 52 पाहता येईल आणि व्हिडिओ 52 बरोबरच मी हे दोन्ही शासन निर्णय आणि एक सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय पण मी याच्यामध्ये दिला आहे, की Union of India versus KV Janakiraman म्हणून. आणि ज्या जानकीराम त्या प्रकरणामध्ये फौजदारी प्रकरणामध्ये जर चार्जशीट दिलं नसेल तर तेवढ्या कारण पदोन्नती थांबवता येत नाही. आपण व्हिडिओ क्रमांक 52 पहा आणि म्हणजे आपल्या ज्या शंका असतील ती त्या दूर होतील. चला, प्रश्न क्रमांक 4, हे जिल्हा परिषदेमध्ये प्राथमिक शिक्षक 24 मार्च 2024ला निलंबित झाले, 24 जुलैला पुनर्स्थापना झाली. आता यांचं असं म्हणणं आहे की यांच्याकडे ज्या शाळेत काम करतात तिथे मुख्याध्यापकाचं पद ते रिक्त आहे, पण सदाच पदाचा चार्ज माझ्या त्यांच्यापेक्षा ज्युनियर लोकांना दिला आहे, ते योग्य आहे का? चार्ज हे टेम्पररी चार्ज दिला जात असतो, तो कोणाला द्यावा हे साहजिकच संबंधित जे सक्षम अधिकारी असतात, म्हणजे आता CEO असतील किंवा एज्युकेशन ऑफिसर असतील, त्यांचं हे डिस्क्रिशन असतं. आता आपल्याविरुद्ध आपण निलंबित होतात, आपल्याविरुद्ध कदाचित विभागीय चौकशी सुरू झाली असेल आणि म्हणून आपल्यापेक्षा ज्युनियर माणसाला मुख्याध्यापक पदाचा चार्ज दिला असेल तर त्याच्यात काहीही गैर नाही. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. या प्रश्नकर्त्याने हे पोलीस कर्मचारी असावेत आणि त्यांनी एक माझ्याकडे एक 5/9/2018चा विशेष पोलीस महानिरीक्षकांनी वेतनाची वसुली करावी किंवा नाही या संदर्भात त्यांनी एक खुलासा जो केला होता ते पत्र माझ्याकडे पाठवले. हे पोलीस महानिरीक्षकांचं पत्र जे आहे हे 2018चं परिपत्रक आहे आणि त्याच्यामध्ये त्या रफिक माश नावाच्या प्रकरणामधल्या सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे की रिकव्हरी करता येणार नाही अशा पद्धतीचा, आणि म्हणून या 2018च्या पत्रामध्ये तशा सूचना दिल्या आहे. पण हे 2018च्या सूचना आता सध्या प्रचलित नाहीत. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय वगैरे झाले आहेत आणि त्याचा खुलासा मी वेळोवेळी व्हिडिओद्वारे केला आहे. या प्रश्नकर्त्यांना एक विनायक मामुनकर म्हणून जे आहेत, जे सेवानिवृत्त प्रशासकीय अधिकारी होते पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये, आणि त्यांनी खूप पोलिसांच्या संदर्भामधले शासन निर्णय वगैरे एकत्र केलेले आहेत आणि अजून देखील ते कार्यरत असतात. तर त्यांचा फोन नंबर त्यांना पाहिजे होता, तर मी सर्वांच्या करताच माहिती करता त्यांचा फोन सांगतो. फोन नंबर आहे 9869102999. पुन्हा एकदा सांगतो, 9869102999. चला, प्रश्न क्रमांक 6. हा प्रश्नकर्त्याने यांनी फार मजेशीर प्रश्न विचारला आहे. म्हणजे खरोखर यांचं म्हणणं की एका कर्मचाऱ्याच्या बाबतीमध्ये त्यांची पुढील वेतनवाढ 1/7/2025ला आहे आणि 16/8/24च्या आदेशाने त्यांची 1/7/2025ची जी वेतनवाढ आहे ती रोखलेली आहे. आता या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे 16/8/24 ते 30/6/2025च्या मध्ये या काळामध्ये पदोन्नती देता येईल का? तर या प्रश्नकर्त्यांना मी एवढंच सांगेन, हे अभ्यासू आहे, अनेक ठिकाणी कर्मचाऱ्यांना मदत करतात. तर या संदर्भात शासनाचा निर्णय जो आहे 15 डिसेंबर 2017चा, जो शासन निर्णय मी व्हिडिओ क्रमांक 52मध्ये दिला, त्या प्रकरणाच्या शासन निर्णयाच्या परिच्छेद 14ब मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे की या प्रकरणामध्ये जरी आपल्या हे जे पुढच्या वेळेस जरी आता सध्या जरी आपल्याला शिक्षा दिलेली नाही तरी आपल्याच्या प्रकरणामध्ये काय करायला पाहिजे, शिक्षेचा कालावधी संपल्यानंतर विभागीय पदोन्नती समितीच्या पुढील नियमित बैठकीमध्ये अधिकाऱ्यांच्या पदोन्नतीचा प्रस्ताव विचारात ठेवावा लागेल आणि मगच त्यांना आपल्याला पदोन्नती देण्यासंबंधीचा विचार करावा लागेल. आणि त्यामुळे जरी वेतनवाढ रोखली गेलेली असेल तरी सध्या जर आपलं जे प्रकरण आहे, कारण सिलेक्ट लिस्ट करता पदोन्नती समितीची बैठक पूर्वीच झालेली आहे आणि ती जी बैठक झालेली आहे ती बैठकीमध्ये आपल्या जे कर्मचारी आपण ज्या प्रश्न विचारला त्यांचं ते सील्ड कव्हरमध्ये ठेवलेलं आहे आणि ज्यांच्या बाबतीमध्ये पुढील हा जो पदोन्नतीचा प्रस्ताव आहे तो पुढच्या पदोन्नती समितीच्या बैठकीमध्येच ठेवावा लागेल. आता यांनी या प्रश्नकर्त्यांनी विचारलं की एक झुंजारराव नावाचं एक प्रकरण आहे, म्हणजे त्या प्रकरणावर मला व्हिडिओ करावा अशी त्यांची विनंती आहे. जरूर वेळ मिळेल त्यावेळेस त्या प्रकरणामध्ये व्हिडिओ केला जाईल. पुढचा प्रश्न क्रमांक 7, या सिटी सर्वे ऑफिसमध्ये काम करतात यांच्याविरोधात 2013मध्ये ACB trap झाला. 2013 ते 2015 म्हणजे 7 नोव्हेंबर 2015मध्ये त्या निलंबनाखाली होत्या. 9/11 2015 त्यांच्या सेवेत पुनर्स्थापना झालेली आहे, पण DE अजून पेंडिंग आहे आणि फौजदारी गुन्हा म्हणून Promotion दिलं गेलेलं नाही. आता आपल्याविरुद्ध DE pending 2014 खरा ही पेंडिंग इतक्या वर्षापासून पेंडिंग आहे, हे बरोबर नाही आहे. याच्याकरता आपण खरोखर दाद मागितली पाहिजे आपल्या शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांकडे देखील. आणि कारण निलंबनाच्या अशा बाबतीमध्ये इतके दिवस डी पेंडिंग ठेवणं हे काही योग्य नाही. आणि म्हणून त्यांना पुन्हा एकदा आपण विनंती करा की ताबडतोब डी पेनल किंवा पदोन्नती या कारणावर माझी पदोन्नती रोखू नये. आपल्याकडे 2011मध्ये शासनाचं परिपत्रक आहे की निलंबन प्रकरणाचा आढावा घ्यावा. परंतु आता आपल्याला आपण जरी म्हटलं पेंडिंग जरी 2014पासूनची आहे आणि आपण तर आता सेवेत पुनर्स्थापना झाली, पण डी जी आहे ती लवकर पूर्ण करावी. त्यांच्याकडून काही कारवाई झाली नाही तर आपल्याला मॅटमध्ये देखील जाण्याचा विचार करता येऊ शकेल. पण असं असलं तरी आपल्याविरुद्ध आपण फौजदारी गुन्हा आपल्याविरुद्ध आहे असं आपण म्हटलं. आता गुन्हा जर प्रलंबित आहे त्या प्रकरणामध्ये वस्तुस्थिती काय, म्हणजे चार्जशीट आपल्याला दिलं आहे गेलं आहे किंवा नाही याचा खुलासा आपल्या प्रश्नामध्ये नाही. पण फौजदारी प्रकरणामध्ये जर आपल्याला दोषारोपपत्र दिलं गेलं असेल तर मात्र त्या कारणावरून मग आपल्याला पदोन्नती देता येणार नाही. पण DE pending असल्यामुळे देखील पदोन्नती देता येणार नाही. पण DE पूर्ण झाल्यानंतर आपल्याविरुद्ध फौजदारी प्रकरण प्रलंबित असलं पण जर त्या चार्जशीट दिलं झालं नसेल तर आपल्याला पदोन्नती देण्याचा विचार करता येईल. जसं मी सुरुवातीला सांगितलं, आपण कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण सबस्क्राईब करा आणि त्याकरता व्हिडिओ क्रमांक 442 पहा आणि ते झाल्यानंतर त्यातला व्हिडिओ क्रमांक 52 पहा आणि त्याच्याबरोबर असलेल्या अटॅचमेंट म्हणजे जे मगाशी मी सांगितलं शासन निर्णय 15/12/2017चे तिथे डाउनलोड करून ते त्याचा अभ्यास करा, आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळेल. प्रश्न क्रमांक 8, हे प्रश्नकर्ते आहेत, यांची अनुकंपा तत्वावर नेमणूक झालेली आहे सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट म्हणून. आणि यांचं म्हणणं आहे की सिव्हिल इंजिनिअरिंगचे असिस्टंट प्रमोट झाल्यानंतर यांच्याबरोबर ज्यांना 3 वर्ष होऊन गेलेली आहेत, परंतु यांच्यापेक्षा जे ज्युनियर लागलेले आहेत त्यांना पदोन्नती दिलेली आहे आणि यांना पदोन्नती नाकारलेली. नाकारल्याचं कारण काय की यांची तात्पुरती नेमणूक वगैरे आहे. आणि यांच्या ईमेलवरून हे स्पष्ट होतं आहे की यांच्याविरुद्ध कुठलीही डी पेंडिंग नाही आहे आणि 3 वर्ष चांगली सेवा झालेली आहे. आणि आता हे फक्त अनुकंपा तत्वावरील नियुक्ती असल्यामुळं त्यांना जी सेवा पदोन्नती नाकारली जाते हे योग्य नाही. त्यांना Promotion जर त्यांचे गोपनीय अहवाल चांगले असतील, कारण अनुकंपा तत्वावरील नियुक्ती जर झाली जरी असेल तर ते त्यांची देखील त्या कर्मचाऱ्याचं नाव देखील सेवा ज्येष्ठतामध्ये टाकलंच पाहिजे इतर कर्मचाऱ्यांच्या बरोबर. त्यामुळे आपल्याला पदोन्नती नाकारली आहे, चूक आहे, पण आपल्याला जे पदोन्नती का नाकारली याची कारणं आपण मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून लेखी मागा आणि मग आपल्याला त्यानंतर आपल्याला उच्च न्यायालयात जायचं किंवा नाही याचा विचार करता येईल. पण त्याच्या आधी देखील आपल्या महाराष्ट्र जिल्हा परिषदच्या नियमाप्रमाणे आपल्याला माहिती आहे की त्याच्यामध्ये एक व्हिडिओ मी 76 नंबरचा केला आहे आणि त्या नियमाप्रमाणे आपल्याला करता येतं, आपल्याला अपील करता येईल. CEOनी जे आदेश दिलेला आहे त्यांच्याविरुद्ध आयुक्तांकडे आपल्याला अपील करता येईल. आपला प्रश्न आहे की आधी आयोग उच्च न्यायालयात जावं किंवा काय, आणि का आधी प्रमोशन घ्यावं आणि मग उच्च न्यायालयात जावं. मी आपल्याला सुचवीन की मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण CEOकडून लेखी का तुम्हाला पदोन्नती दिली याची कारणं मागून घ्या आणि मग पदोन्नती नाकारली त्याबद्दल मुख्य आपल्या आयुक्तांकडे पहिल्यांदा अपील करा आणि मगच उच्च न्यायालयात जाण्याचा विचार करा. आणि जेव्हा अपील आयुक्तांकडे कराल तिथे देखील आपल्याला डीम डेट मिळाली पाहिजे, कारण आपल्यापेक्षा ज्युनियर लोक आपल्याला प्रमोट केलेले आहेत, हे देखील त्या ठिकाणी नमूद करा. प्रश्न क्रमांक 9, या प्रश्नकर्त्यांचं हे अपचारी कर्मचारी यांच्याविरुद्ध एक विभागीय चौकशी चालू दिसते. आता या विभागीय चौकशी चालू असताना प्रक्रियेमध्ये यांचं असं म्हणणं आहे की डिफेन्स असिस्टंट जो नेमायचा त्याची डिसिप्लिनरी अथॉरिटीची परमिशन लागते का? तर आपल्या नियमाप्रमाणे डिसिप्लिनरी अथॉरिटीची केव्हा परमिशन लागेल? जर जो सादरकर्ता अधिकारी असेल तर जो तो विधी व्यवसायी असेल म्हणजे वकील वगैरे असेल तरच आपल्याला देखील वकील नेमता येईल आणि तेवढ्याकरताच आपल्याला डिसिप्लिनरी अथॉरिटीची परवानगी लागेल, अन्यथा डिफेन्स असिस्टंटची परवानगी मागण्याची आवश्यकता नाही. डिफेन्स असिस्टंट कोणाला नेमावं याची नियमामध्ये तरतूद आहे आणि त्या नियमाच्या तरतूदप्रमाणे आपण जर कोणाला नेमायचं, मला नेमायचं आहे अशी जर विनंती केली तर चौकशी अधिकारी स्वतःच्या अखत्यारीत आपल्याला तो बचाव सहाय्यक म्हणून नेमण्यास परवानगी देईल. त्याच्यासाठी शिस्तभंगविषयक अधिकाऱ्याची परवानगीची आवश्यकता नाही. आता यांचं म्हणणं आहे की चौकशी अधिकारी यांनीच हे दोषारोपपत्र साक्षीदाराला वगैरे दाखवलं, हे खरं चौकशी अधिकाऱ्यांनी तसं करणं गैर आहे. चौकशी अधिकारी हा निपक्षपणे काम करताना असला पाहिजे, कारण कर्मचाऱ्याच्या विरुद्ध दोषारोप करायची, सिद्ध करायची जबाबदारी ही सादरकर्ता अधिकाऱ्याची असते. त्याच्यामध्ये त्यांनी चौकशी अधिकाऱ्यांनी अशा तऱ्हेचा इनिशिएटिव्ह घेऊ नये. पण जेव्हा अशा प्रकारचा इनिशिएटिव्ह घेतला जातो तेव्हा अपचारी कर्मचाऱ्यांनी त्याच्याविषयीचं ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे, हरकत घेतली पाहिजे आणि ती हरकत जरूर तर लेखी देखील द्यावं. आता आपण तेही म्हटलं आहे की प्रेझेंटिंग ऑफिसर दोषारोपपत्र वाचून दाखवतात वगैरे, दोषारोपपत्र वाचून दाखवण्याची आवश्यकता नाही. दोषारोपपत्र आपल्याला दिलेलं आहे, साक्षीदार जो असेल तो साक्षीदार फक्त तपासण्याचं काम आहे, त्याला प्रश्न विचारायचं काम करणं जरूर आहे. आणि म्हणून मी सांगितलं याप्रमाणे आपलं ऑब्जेक्शन नोंदलं पाहिजे. यासंबंधी अधिक माहिती असेल तर आपण सोमवारी मला, मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे 02025608191 सकाळी 10:30 ते 11:30 दरम्यान फोन करा. प्रश्न क्रमांक 10, यांचा मुलगा लागला राज्य उत्पादन शुल्क विभागात, पण यांच्याविरुद्ध मुलाविरुद्ध 323 324 ची एक केस चालू आहे असं त्यांना म्हणतात आणि अजून व्हेरिफिकेशन बाकी आहे, तर या त्यांच्या मुलांना नोकरीवरून काढून टाकतील का? तर या संबंधी मुलांनी डिक्लरेशन काय दिलेलं आहे, या डिक्लरेशनमध्ये खरी माहिती दिली आहे का की 323-24चा गुन्हा आहे? अशी जर माहिती त्यांनी दिली नसेल, जर माहिती दडपून ठेवली असेल तर या कारणावरून देखील आपल्याला दिलेली जी नोकरी आहे तुमच्या मुलाला त्याच्यावरून आपल्याला बडतर्फ केलं जाऊ शकतं. आणि जर आपण ती माहिती दिलेली असेल, खरी असेल, तर अशा परिस्थितीत गंभीर आपल्याला मुलाला नियुक्ती देण्यापूर्वीच कदाचित याकरता शासनाने ज्या ठिकाणी अशा संबंधित कर्मचाऱ्याविरुद्ध गुन्हे असतात, म्हणजे उमेदवाराच्या विरुद्ध, तर त्याचे गुन्हे कशा प्रकारचे आहेत हे लक्षात घेऊन नियुक्ती द्यावी किंवा का असा निर्णय घेतला जातो. तर त्यामुळे जर आपल्या मुलाने जर ही माहिती दडपून ठेवली असेल तर मात्र आपल्याला त्यावरून काढलं जाऊ शकेल आणि मग त्याच्याविरुद्ध आपल्याला उच्च न्यायालयात जाता येईल का? जरूर उच्च न्यायालयात जाता येईल, पण काय पुढे कारवाई होते याच्या झाल्यानंतरच पुन्हा एकदा मला मेल पाठवा आणि मग माझ्याशी संपर्क करा, नाहीतर नाहक उच्च न्यायालयात जाण्याचा आपला खर्च होईल. चला, पुढचा प्रश्न क्रमांक 11. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, हे कुठल्या तरी आस्थापना विभागामध्ये काम करतात. यांचं म्हणणं की एक मनुष्य 31/1/2024ला नाही, याचं असं म्हणणं आहे की कर्मचारी निलंबित असताना त्यामुळे कर्मचाऱ्याची जर 58 वर्ष पूर्ण झाली तर सेवानिवृत्त झाल्याचा आदेश काढणं आवश्यक आहे. आदेश जरूर काढणं आवश्यक आहे. कर्मचारी जेव्हा निलंबित असतो म्हणजे काय, त्याला फक्त कामावरून दूर ठेवून दिलं असतं, तो शासकीय कर्मचारी असतोच किंवा कुठल्या संस्थेचा कर्मचारीच असतो आणि त्यामुळे सेवानिवृत्तीचं वय जर झालं असेल, उदाहरणार्थ 58 त्याचं जर पूर्ण झालं असेल तर निलंबनाधीन असला तरी त्याचा सेवानिवृत्तीचा आदेश काढावा लागेल, कारण he stands retired after completion of 58 year असा आदेश काढणार आहे. अर्थात तो जरी तुम्ही आदेश काढला तरी तो निलंबनाखाली असताना आदेश काढला असल्यामुळे म्हणजेच त्याच्याविरुद्ध एक प्रकारची विभागीय चौकशी प्रलंबित आहे आणि म्हणून त्याला तात्पुरतंच फक्त निवृत्ती वेतन देता येईल, सेवा उपदान देय असणार नाही. त्यामुळे ही गोष्ट आपण लक्षात घ्या. याच्याकरता महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982चा नियम 27(6) मध्ये तरतूद दिली आहे, ती आपण पहा. म्हणजे पण थोडक्यात कर्मचारी जरी निलंबनाधीन असेल आणि जर त्याचा सेवानिवृत्तीचा दिनांक आला असेल तर त्या तारखेला तो सेवानिवृत्त होईल असा आदेश काढणं आवश्यक आहे. चला शेवटच्या प्रश्नाकडे या. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, हे कुठल्या तरी खाजगी संस्थेमध्ये काम करतात असं दिसतंय. 31 जानेवारी 2024ला सेवानिवृत्त झाले. यांचं म्हणणं आहे की एजीने सेवानिवृत्ती वेतन मंजूर केलं आणि पण अजूनही यांना सेवानिवृत्ती वेतन काही दिलं जात नाही आहे. तर या ताबडतोब जर एखाद्या सेवानिवृत्ती वेतन मंजूर होऊन दिलं जात नसेल तर आपल्याविरुद्ध हा अन्याय आहे. पण आपण आपल्या मेलमध्ये असा याचा खुलासा स्पष्ट नाही की सेवानिवृत्ती वेतनाबरोबर सेवा उपदान देण्याचा या मंजुरी दिलेली आहे ना. अर्थात नियमित सेवानिवृत्ती वेतनाचा जर आदेश काढला असेल तर सेवा उपदान देखील दिलं असेल, तर आपल्याला दिलं जात नसेल तर ताबडतोब आपण शिक्षणाधिकारी यांच्याशी संपर्क साधा आणि डेप्युटी डायरेक्टर एज्युकेशन, आणि अन्यथा त्यांना स्पष्ट लिहा की आपल्याला न्यायालयात जावं लागेल. एकदा त्यांच्याकडून कारण समजून घ्या. पण एकदा निवृत्ती वेतनाचा आदेश आल्यानंतर कुठलंही जर सबळ कारण नसेल तर तो त्याप्रमाणे आपल्याला निवृत्ती वेतन दिलं जाणं आवश्यक. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ क्रमांक 442 पहा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत एका नव्या व्हिडिओसोबत पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.